करमाळा तालुक्यातील परांडा करमाळा मार्गावर पांडेगावाजवळ बुधवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. कंटेनर आणि कारमध्ये झालेल्या या अपघातात चौघेजण जागीच ठार तर सहा जण जखमी झाले असल्याची माहिती आहे. हा अपघात एवढा भीषण होता की अपघातातील कार कंटेनरला धडकून रस्त्यापासून खाली जाऊन उलटली आहे. त्यात गाडीचा चक्काचूर झाल्याचे दिसून आले. अपघाताची माहिती कळताच करमाळा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान जखमींना करमाळा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून अपघातातील कार ही गुलबर्ग्याहून पांडेमार्गे शिर्डीला देवदर्शनासाठी जात असल्याचे सांगितले जात आहे. पांडेजवळ आल्यानंतर त्यांच्या कारचा अपघात झाला. यामध्ये नवरदेव व नवरी असल्याचेही सांगितले जात आहे. अपघाताचे कारण नेमके समजू शकलेले नाही. जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पांडे येथील नागरिकांनी अपघातग्रस्तांना मदत केली आहे. श्रीशैल चांदेगा कुंभार वय पन्नास, शशिकला श्रीशैल कुंभार वय पन्नास, जेमी दीपक हुनशामठ वय अडोतीस राहणार गुलबर्गा, शारदा हिरेमठ वय सदुसष्ट राहणार हुबळी अशी ठार झालेल्या व्यक्तींची नावे आहेत. तर सौम्या श्रीधर कुंभार वय सव्वीस, कावेरी विश्वनाथ कुंभार वय चोवीस, शशिकला त्रिशाला कुंभार वय छत्तीस, श्रीधर श्रीशैल कुंभार वय अडतीस, नक्षत्रा विश्वनाथ कुंभार वय आठ महिने व श्रीकांत राजकुमार चव्हाण वय सव्वीस अशी जखमींची नावे आहेत. अपघातग्रस्तांवर डॉक्टर गजानन गुंजकर व डॉक्टर कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार सुरू आहेत. हा अपघात पांडे येथील फिसरेच्या बाजूला असलेल्या वळणावर झाला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.